मित्रांनो नमस्कार. Share market Investment या मराठी यूट्यूब चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, सपोर्टवर जर आपण बाईंग केली किंवा ज्या कंपन्या चांगल्या कंपन्या आहेत, ज्यांचे सेल्स प्रॉफिट चांगले आहेत व त्या डिस्काउंटवर मिळत आहेत, सपोर्टवर मिळत आहेत, तर सपोर्टवर जर बाय बाईंग केली तर आपल्याला सेफ्टी ऑफ मार्जिन ही चांगली मिळते आणि तिथून पुढं प्रॉफिट होण्याची शक्यता ही वाढते, तर लॉस होण्याची शक्यता ही कमी होते. त्यामुळं कधीही कंपन्या जर वरून डिस्काउंटवर मिळत असेल आणि सपोर्टवर आल्या तर तिथं आपण बाय केलं पाहिजे. पुन्हा जर तिथं सपोर्ट ब्रेक झाला, काही बाजारामध्ये खळबळ झाली, काही मार्केट पडलं, पुन्हा जर खाली आल्या तर खालच्या सपोर्टवर सुद्धा बाईंग करू शकतो. तिथून खाली आल्या तर खाली त्याच्या खाली सपोर्टवर बाईंग करू शकतो. असे चार पाच जर भाग आपण केले आणि या चार पाच भागामध्ये आपण ते शेअर जर खरेदी केले तर भविष्यामध्ये ते शेअर आपल्याला चांगला पैसा बनवून देऊ शकतात. त्याचं उदाहरण द्यायचं झालं तर एक परवाच्या व्हिडिओमध्ये टाटा टेकबद्दल मी तुम्हाला सांगितलं होतं. तुम्ही इथं नाव बघू शकता, टाटा टेक हे नाव आहे आणि ही कंपनी अकराशेच्या सपोर्टवर येऊ शकते हे मी तुम्हाला सांगितलं होतं. मी तुम्हाला सांगतोच आणि मी करत नाही असं नाही, तर आज मी ह्याच्यामध्ये बाईंग केलेली इथं मी तुम्हाला दाखवत आहे. इथं बाय बघू शकता तुम्ही, टाटा टेकमध्ये आज मी बाईंग केलेली आहे. कारण आता इथून सपोर्ट ब्रेक होईल असं वाटत नाही, कारण तो त्याचं जे रेजिस्टन्स होता तो पास करून वर आलेला आहे आणि आता अकराशेला सपोर्ट घेऊन इथं इथून तो वर जाईल असं वाटतंय. जर ब्रेक झालाच तर खाली पुन्हा तो हजाराला आला तर हजाराला सुद्धा बाईंग करावी लागेल. तर हे असं ठरवून आपण सिस्टमॅटिक जर त्याच्यामध्ये बाईंग करत गेलो तर आपला पैसा भविष्यामध्ये वाढू शकतो. आणि अजून एक सांगायचं तर टाटा टेक हा मला I P ओमध्ये लागलेला आहे, त्याच्यामध्ये मी अजून बाईंग करत आहे. चला तर आजच्या व्हिडिओकडे वळून त्याच्या आधी मार्केट बघूया. मार्केट जर पाहिलं तर आज थोडंसं मायनस झालेलं आपल्याला पाहायला मिळतंय. बी एस ई सेन्सेक्स हा अठ्ठावन्न अंकांना मायनस आहे, निफ्टी फिफ्टी तेवीस अंकांना मायनस आहे, निफ्टी बँक एकशे अठ्ठेचाळीस अंकांना प्लस झालेली आहे आणि निफ्टी मिड कॅप हंड्रेड ही एकशे सेहेचाळीस अंकांना मायनस झालेला आपल्याला पाहायला मिळतंय. माझा पोर्टफोलिओ आज मायनस होता, तुमचा प्लस होता का मायनस होता तुम्ही कमेंटमध्ये कळू शकता. शेअर बाजार आज शेवटच्या तासात तीव्र विक्रीमुळे आज नऊ एप्रिल रोजी भारतीय शेअर बाजार घसरणीसह बंद झाला. सेन्सेक्स एकोणसाठ अंकांनी घसरला तर निफ्टी दोन बावीस हजार सहाशे पन्नासच्या खाली घसरला. त्यामुळे शेअर बाजारातील गुंतवणूकदाराची संपत्ती एका दिवसात सुमारे अठ्ठ्याऐंशी हजार कोटी रुपयांनी बुडाली. तथापि पूर्वीच्या व्यवहारादरम्यान सेन्सेक्सचे सेन्सेक्सने नवीन सर्वोच्च पातळी गाठली होती. म्हणजे ह्याच्या आधी सेन्सेक्स हा वर गेला होता, पण शेवटच्या तासामध्ये ते खाली पडलेलं आपल्याला पाहायला मिळतंय. आज आपण बघणार आहोत इंडिगो पेंट. ह्या तिन्ही कंपन्या आज ज्या आपण तीन कंपन्या बघणार आहोत, तिन्ही कंपन्या चांगल्या आहेत. जर तुमच्या पोर्टफोलिओमध्ये नसतील तर पोर्टफोलिओमध्ये ॲड करण्याचा तुम्ही विचार करू शकता. इंडिगो पेंट ही पेंट क्षेत्रात काम करणारी कंपनी आहे.
दोन हजारला ही कंपनी स्थापन झालेली आपल्याला पाहायला मिळते आणि manufacture and sales decorative paint, decorative पेंटमध्ये he company काम करत असलेली आपल्याला पाहायला मिळते. ह्या कंपनीचं मार्केट कॅप जर पाहिलं तर सहा हजार तीनशे करोडचं मार्केट कॅप आहे, चौवेचाळीसचा पी आय, एकवीसचा आर ओ सी व आर ओ ई अठराचा आपल्याला पाहायला मिळतोय. फेस व्हॅल्यू दहा आहे. भविष्यामध्ये स्टॉक स्प्लिट होऊ शकतो. ई पी एस चांगले वाढलेले दिसत आहेत, बघू शकता इथं ई पी एस चांगले वाढलेले आहेत. पी ई एकदम जमिनीवर असल्यासारखा आपल्याला इथं पाहायला मिळतोय. इथे एकदा तो खाली टच झाला होता, इथेही आता एकदम एकदम त्या लेवललाच आहे. तर एकदम पी ई आपल्याला खूप खाली मिळतोय. कंपनी चांगली आहे. भविष्यामध्ये ही जर कंपनी आपण आपल्या पोर्टफोलिओमध्ये ॲड केली तर चांगला पैसा बनवून देऊ शकते असं इथल्या चित्रावरून दिसायला लागलंय. येणाऱ्या एक दोन चार वर्षामध्ये ही कंपनी दहा पंधरा पट होईल असं इथं दि जे चित्र दिसतंय त्याच्यावरून वाटत आहे. मीडियन पी जर पाहिला तर मीडियन पी अठ्ठ्याहत्तर पॉईंट तीनचा असलेला पाहायला मिळत आहे. आणि त्याच्यामध्ये आपल्याला अजून एक गोष्ट मिळते, ती म्हणजे ही कंपनी कर्जमुक्त असलेली. सेल्स ग्रोथ, प्रॉफिट ग्रोथ बघू. सेल्स जर पाहिले तर दोन हजार बारापासूनचे सेल्स आहेत अडतीस करोडचे सेल्स बाराशे चौदा करोडपर्यंत कंपनी घेऊन आलेली आहे. हे तीन क्वार्टरचे आहेत. आणि नेट प्रॉफिट पाहिलं तर एक करोड, नेट प्रॉफिट एक करोड झिरो मायनस सात मायनस सहा मायनस सोळा आणि मग तीन करोड सत्तावीस अठ्ठेचाळीस एकाहत्तर चौऱ्याऐंशी एकशे बत्तीस आणि एकशे चौवेचाळीस. म्हणजे ह्या तीन करोडपासून कंपनीनं प्रॉफिट चांगलं जनरेट केलेलं आपल्याला पाहायला मिळत आहे. खाली बघूया, सेल्स ग्रोथ प्रॉफिट ग्रोथ चांगली आहे, डबल डिजिट आणि एकदम चांगली आहे. आणि ह्याच्यापेक्षा आपल्याला इथं stock price C A G R चांगले जास्त मिळायला पाहिजे. इकडं बहात्तर आहे तर इकडं बहात्तरपेक्षा जास्त आहे. इकडं पाच वर्षाचे प्रॉफिट ग्रोथ एकशे दोन आहे तर एकशे दोनपेक्षा जास्त मिळायला पाहिजे. आणि तीन वर्षाची प्रॉफिट ग्रोथ चाळीस आहे तर चाळीसपेक्षा आपल्याला इथं जास्त मिळायला पाहिजे. इथं मायनस सोळा आहे म्हणजे कंपनी आपल्याला सध्या इथं स्वस्तात मिळत आहे, त्यामुळे ही कंपनी आपण खरेदी करू शकतो. इथं बघा रिझर्व जर पाहिलं तर रिझर्व सातशे त्र्याहत्तर करोडचं रिझर्व आहे, हे तुम्ही रिझर्व बघा. आणि कर्ज जर पाहिलं तर कर्ज फक्त चौदा करोड आहे, त्यामुळे ही कंपनी कर्जमुक्त असलेली आपल्याला पाहायला मिळत आहे. चार्ट बघू शकतो. चार्ट जर बघितला तर कंपनी इथं सपोर्ट घेत होती पण ब्रेकडाऊन झाल्यामुळे खाली आली, पण व्ही शेप रिकव्हरी मिळाली. पुन्हा त्याच रेंजमध्ये ही कंपनी चालत होती. पुन्हा मागं दोन चार मागच्या आठवड्यामध्ये जेव्हा मार्केट पडलं त्यावेळेस ही खाली आली आणि आता त्याच ह्याचा रेजिस्टन्स आप तिला फेस करावा लागत आहे. म्हणजे जो सपोर्ट तिने इथं घेतला होता, तुम्ही इथं बघू शकता, हा जो सपोर्ट ती घेत होती तोच सपोर्ट आता रेजिस्टन्सचं काम करत आहे आणि कंपनी पुन्हा खाली आलेली आहे तेराशे एकतीसवर. अजूनही ती खाली आली तर गुंतवणुकीची संधी आहे. आताही कंपनी वरून खूप डिस्काउंट आपल्याला मिळत आहे आणि त्याच्यामध्ये गुंतवणूक करायची संधी आहे. ह्या कंपनी ही कंपनी जर तुमच्या पोर्टफोलिओमध्ये नसेल तर तुम्ही ह्या कंपनीबद्दल विचार करू शकता. पुढची कंपनी आहे सिरका पेंट. ही कंपनीसुद्धा पेंट क्षेत्रातलंच काम करणारी आहे, पण इंडिगो पेंटपेक्षा छोटी आहे. अठराशे सदोतीस करोडचं मार्केट कॅप आपल्याला इथं पाहायला मिळते. बघा, मार्केट कॅप अठराशे सदोतीस करोड करोडचं आहे. पेंट क्षेत्रातच काम करते. इथं बघा, manufacturing and selling, export, wood coating आणि अदर डेकोरेटिव्ह पेंट्स ह्याच्यामध्ये काम करते. नाव बघा सिरका पेंट. तीनशे पस्तीसवर ही ट्रेड करत आहे आणि आज तीन टक्के ही मायनस झालेली आपल्याला पाहायला मिळत आहे. स्टॉकचा पी अडोतीस आहे, आर ओ सी पंचवीस पॉईंट तीन, आर ओ ई अठरा पॉईंट आठ आणि फेस व्हॅल्यू दहा आहे. म्हणजे भविष्यामध्ये स्टॉक स्प्लिट होऊ शकतो. हिचेही बघा ई पी एस चांगले वाढलेले आहेत. कंपनी मीडियन पी ईच्या जवळ ट्रेड करत आहे. हे मीडियन पी आहे आणि तिथंच ही कंपनी ट्रेड करत असलेली आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यामुळे ही कंपनीसुद्धा गुंतवणुकीची सीट चांगली आहे आणि वरून ही कर्जमुक्त असलेली आपल्याला पाहायला मिळत आहे. पुढे बघू सेल्स ग्रोथ आणि प्रॉफिट बघूया ह्याचं. सेल्स जर पाहिलं तर दोन हजार अकरापासून सेल्स बावीस करोड, एकोणतीस, पासष्ट, एकाहत्तर करत करत आता ही कंपनी दोनशे सत्त्याण्णव करोडपर्यंत घेऊन आलेली आहे. दोनशे सत्त्याण्णव हे तीन क्वार्टरचे आहेत. प्रॉफिट बघूया. प्रॉफिट एक करोडचं प्रॉफिट आहे, एक करोड आहे. तर आता सध्या अठ्ठेचाळीस करोडपर्यंत कंपनी प्रॉफिट घेऊन आली. हे तीन क्वार्टरचं आहे, त्यामुळे प्रॉफिटसुद्धा अठ्ठेचाळीस पट झालेलं आपल्याला पाहायला मिळत आहे. छोटी कंपनी आहे तरीही सेल्स ग्रोथ, प्रॉफिट ग्रोथ या कंपनीची आपल्याला चांगली दिसते आणि त्यामुळं इथं stock price C A G R बघू शकता, पाच वर्षाचा पस्तीस टक्के मिळालेला आहे, तीन वर्षाचा बावीस टक्के मिळालेला आहे. तरीही आता कंपनी खाली आपल्याला डिस्काउंटवर मिळत आहे, नाहीतर इथं चित्र अजून थोडंसं वेगळं दिसलं असतं. रिझर्व बघा, रिझर्व जर पाहिलं तर दोनशे एकतीस करोडचं रिझर्व आपल्याला इथं पाहायला मिळतंय. हे रिझर्व आहे. आणि कर्ज जर पाहिलं तर कर्ज झिरो आहे. छोटी कंपनी असून सुद्धा कर्ज नाही, ही एक प्लस पॉईंट या कंपनीचा आपल्याला इथं पाहायला मिळत आहे. चार्ट बघा, चार्ट जर बघितला तर हा जो सपोर्ट होता तो सपोर्ट तिनं ब्रेक केला आणि ती खाली आली होती आणि आता तोच रेजिस्टन्स तिला फेस करावा लागत आहे. म्हणजे आपण इंडिगो पेंटमध्ये जसं बघितलं तसंच इथं पाहायला मिळत आहे आणि आता ही कंपनी सध्या तीनशे पस्तीसवर ट्रेड करत आहे. कंपनी चांगली आहे.
ती जेव्हा लिस्ट झाली त्याच्याही खाली आपल्याला इथं जेव्हा ती लिस्ट झाली होती त्याच्याही खाली आपल्याला ही कंपनी मिळत आहे. तर ह्या कंपनीबद्दलही तुम्ही विचार करू शकता. ह्या झाल्या दोन्ही पेंटच्या कंपन्या. आता बांधकामामध्येच लागणारी एक स्टील पाईप बनवणारी जी कंपनी आहे ती कंपनी बघणार आहोत. हे तिन्ही कंपन्या घर बांधकामासाठी चांगल्या आहेत, कारण भविष्यामध्ये आजूबाजूला तुमच्या जरी पाहिलं कुठेही तर बांधकाम हे एकदम फास्ट आणि जास्त गतीनं होत असलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. त्यामुळं ह्या कंपन्याला पुढे भविष्यामध्ये चांगलं प्रॉफिट होईल आणि सरकारसुद्धा घर बांधकामासाठी चांगलं त्याचे लक्ष त्यांनी ठरवलेलं आहे की इतके घर आम्ही बांधून देऊ, तर त्यामुळेही ह्या कंपन्याला भविष्यामध्ये चांगला प्रॉफिट होऊ शकतो. त्याच्यानंतर आपण ही पाहणार आहोत हरिओम पाईप. दक्षिण भारतामध्ये ही चांगली कंपनी आहे, चांगलं बस्तान दक्षिण भारतामध्ये हिनं बसवलेलं आहे. तुम्ही बघू शकता हैदराबाद तेलंगणा तिथं ही आहे. आणि ही काय करते, man steel manufacturer with strong hold in South Indian market, म्हणजे दक्षिण भारतामध्ये ही चांगली कंपनी असलेली आपल्याला पाहायला मिळत आहे. मार्केट कॅप फक्त पंधराशे करोडचा आहे, पी बा सत्तावीसचा आहे, आर ओ सी सतरा, आर ओ ई एकोणीस व फेस व्हॅल्यू दहा, म्हणजे भविष्यामध्ये स्टॉक स्प्लिट होऊ शकतो. इथं बघा ई पी एसपेक्षा आपल्याला पी खाली मिळत आहे. ई पी एस वाढलेलेच आहेत, कमी झालेले नाहीत. पी खाली मिळत आहे, मिडियन पीच्या खाली आली होती कंपनी मागच्या आठवड्यामध्ये, इथं तुम्ही बघू शकता, पण आता मिडियन पीच्या जवळ ट्रेड करत असलेली पाहायला मिळत आहे. हा मिडियन पी आहे, मिडियन पी सव्वीसचा आहे आणि तिथंच कंपनी सध्या ट्रेड करत आहे. तर ही कंपनीसुद्धा भविष्यामध्ये चांगला पैसा बनवून देऊ शकते. प्रॉफिट लॉसमध्ये आपण सेल्स बघू. सेल्स जर बघितले ह्या कंपनीचे तर दोन हजार सतरापासूनचे सेल्स आहेत. सत्याऐंशी करोडचे सेल्स, एकशे पाच, एकशे चौतीस, एकशे एकसष्ट, दोनशे चोपन्न, चारशे एकतीस, सहाशे चौवेचाळीस आणि आता एक हजाराच्या पुढं सेल्स ह्या कंपनीने नेलेले आहेत. ते हे तीन क्वार्टरचे आहेत, म्हणजे दहा पटपेक्षा बारा तेरा पट कंपनीनं सेल्समध्ये वाढ झालेली आपल्याला पाहायला मिळत आहे. त्याच्यामध्ये नेट प्रॉफिट जर पाहिलं तर नेट प्रॉफिट बघा दोन करोडचं नेट प्रॉफिट सत्तावन्न करोडपर्यंत आलेलं आहे. इथं बघा सत्तावन्न करोड हे तीन क्वार्टरचं आहे, म्हणजे जवळपास प्रॉफिट हे एकोणतीस पट झालेलं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजे प्रॉफिटसुद्धा हे चांगलं वाढलेलं आहे. छोटी कंपनी असल्यामुळं पडतीही तसेच आणि वाढतीही तसेच, तर ह्या गोष्टी आपण लक्षात ठेवल्या पाहिजेत. सेल्स ग्रोथ, प्रॉफिट ग्रोथ चांगली डबल डिजिटमध्ये आहे आणि इथं तर सेल्स ग्रोथ ह्या चालू वर्षामध्ये आपल्याला ट्रिपल डिजिटमध्ये गेलेली पाहायला मिळत आहे. त्यामुळं स्टॉक प्राईस सी ए जी आरना भविष्यामध्ये ह्या कंपनीनं चांगले बनवलेलेच आपल्याला दिसतील. त्यामुळं आता गुंतवणुकीची संधी आहे. अशा कंपनीमध्ये थोडे थोडे पैसे लावून ठेवा, म्हणजे भविष्यामध्ये चांगला पैसा बनू शकतो. पडलं म्हणून घाबरू नका, थोड्याशा एक पाच दहा टक्के मायनस झाला म्हणून शेअर घाबरून विकू नका आणि पैसे असतील तर लावा, नसतील तर तसाच मोबाईल बंद करून ठेवा, तो उघडूच नका.
अशी जर गुंतवणूक केली दर महिन्यामध्ये, दर आठवड्याला जसे तुमच्याकडे पैसे असतील त्याप्रमाणे जर तुम्ही गुंतवणूक केली की भविष्यामध्ये चांगला पैसा बनू शकतो. रिझर्व्ह जर पाहिलं तर रिझर्व्ह तीनशे अठ्ठ्याहत्तर करोडचं रिझर्व्ह आहे आणि कर्ज जर पाहिलं तर कंपनीकडे चारशे चौदा करोडचं कर्ज आहे. म्हणजे कंपनीकडे थोडंसं कर्ज जास्त असल्याला आपल्याला पाहायला मिळतंय. हा निगेटिव्ह पॉईंट होऊ शकतो ह्या कंपनीचा. चार्ट बघा, चार्ट मागच्या दोन कंपनीमध्ये जे झालं तेच आपल्याला इथेही पाहायला मिळतंय का हा जो सपोर्ट होता तो ब्रेक झाल्यानंतर आता तोच रेझिस्टन्सचं काम करत असलेला आपल्याला इथं पाहायला मिळत आहे. कंपनी चांगली आहे. ही जर पुन्हा खाली जर मिळत असेल, पाचशेवर जर आली तर अजूनही तिच्यामध्ये आपण चांगली गुंतवणूक करू शकतो. त्याच्यापेक्षा जर खाली आली साडेचारशेला तर हे दोन सपोर्टही तुम्ही ध्यानात ठेवू शकता. मित्रांनो, व्हिडिओ फक्त अभ्यास म्हणून बनवलेला आहे. व्हिडिओ जर तुम्हाला चांगला वाटला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.